नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. महिला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातील Jalgaov येथे 25 ऑगस्ट रोजी 11 लाख लखपती दीदींना प्रमाणपत्र देऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती केंद्रीय ग्रामीण विकास आणि कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्ली येथे दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासंदर्भात शिवराजसिंह चौहान यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री चंद्रशेखर पेमासानीही उपस्थित होते. कृषी मंत्री चौहान यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी लखपती दीदीशी संवाद साधतील आणि नवीन 11 लाख लखपती दीदींना प्रमाणपत्रही देतील. या कार्यक्रमात पंतप्रधान 2500 कोटी रुपयाचा सामुदायिक गुंतवणूक निधी हा पुनरावृत्ती निधी या ठिकाणी जारी करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे पाहूया, या निधीचा 4.3 लाख बचत गटांच्या सुमारे 48 लाख सदस्यांना लाभ होईल. पंतप्रधान 5000 कोटी रुपयाचे बँक कर्ज देखील जारी करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी 2,35,400 बचत गटाच्या 25.8 लाख सदस्यांना फायदा होईल. यावेळी चौहान यांनी सांगितले की 34 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील राज्याच्या राजधानीत सुमारे 30,000 ठिकाणाचे जिल्हा मुख्यालये आणि CALF दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण माहिती सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ज्या महिला वार्षिक 1 लाख रुपये किंवा त्याहून अधिक कमवतात त्या लखपती दीदी आहेत, असे सांगून शिवराजसिंह चौहान म्हणाले की या लखपती दीदींनी केवळ आपल्या कुटुंबांना गरिबीतून बाहेर काढले नाही, तर त्या समाजातील इतरांसाठी आदर्श बनत आहेत. चौहान यांनी सांगितले की ग्रामीण विकास मंत्रालयाने यापूर्वीच 1 कोटी लखपती दीदी तयार केले आहेत. आता आमचे लक्ष पुढील 3 वर्षात 3 कोटी लखपती दीदी तयार करण्याचे आहे. यापैकी एका CRPने 95 लखपती दीदी तयार केले आहेत. ही गोष्ट आनंददायी असल्याचं ते या ठिकाणी म्हणाले. केंद्रीय मंत्री पुढे म्हणाले की मंत्रालयाने बचत गटाच्या कुटुंबांना 1 लाख किंवा त्याहून अधिक वार्षिक उत्पन्न मिळवण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी एक संरचित प्रक्रिया स्वीकारली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महिला शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.